चला तर आज आपण नगर विकास विभागाचं नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे महाराष्ट्र शासनाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. शासन परिपत्रकानुसार राज्यातील एकूण एकोणतीस महानगरपालिका असून त्यापैकी बृहन्मुंबई महानगरपालिका वगळता अन्य महानगरपालिकांचे कामकाज हे महाराष्ट्र महानगर अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासमधील तरतुदीनुसार चालवण्यात येत. या अधिनियमाच्या प्रकरण चारमध्ये महानगरपालिकेचे अधिकारी व कर्मचारी यांच्या निवृत्ती व सेवेच्या संबंधित तरतुदी आहेत. या तरतुदीनुसार महापालिकेचे अधिकारी व कर्मचाऱ्याचे संविधानिक अधिकारी व अन्य अधिकारी असे वर्गीकरण करण्यात आले आहे. या अधिनियमातील तरतुदीनुसार संविधानिक अधिकाऱ्यांच्या नियुक्तीविषयी तरतूद असून अन्य अधिकारी व कर्मचाऱ्याच्या नियुक्ती विषयक तरतुदीनुसार अशा नियुक्तीस शासनाची मान्यता देण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. राज्यातील अठ्ठावीस म महानगरपालिकाची बृहन्मुंबई महानगरपालिका वगळता महानगरपालिकेचे शासनाच्या मान्यतेच्या आवश्यकतेनुसार प्रत्येक महानगरपालिकेची पदे निर्माण करून स्वतःची सेवा प्रवेश नियम तयार केलेले आहे. तथापि वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या सेवा प्रवेश वेगवेगळे असून या सेवा प्रवेश नियमामध्ये समानता असणे आवश्यक आहे. सबब महानगरपालिकांच्या विविध सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांचे आदर्श सामायिक सेवा प्रवेश नियम करण्याची आवश्यकता असल्याने राज्यातील अठ्ठावीस बृहन्मुंबई महानगरपालिका वगळता विविध पदांसाठी आदर्श सामायिक सेवा प्रवेश नियम करण्याकरता खालीलप्रमाणे अभ्यास गटाची स्थापना करण्यात येत आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. नगर विकास विभागाचं महाराष्ट्र शासनाचं आलेलं हे अपडेट आहे. तर हे अभ्यास घटक न झाल्याच्यानंतर त्याच्यावर लवकरच जाहिराती ज्या आहेत त्या विविध महानगरपालिकेच्या त्या प्रसिद्ध होतील. त्याच्यामध्ये गट अ, गट ब व अशा संवर्गातल्या ज्या भरती प्रक्रियेच्या जाहिराती असतील ते एम पी एस सी आयोगामार्फत भरल्या जातील. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ होता. तरी जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत तर त्यांच्यासाठी आलेली ही खूप महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे की लवकरच महानगरपालिकेचे ज्या भरती प्रक्रियेच्या रिक्त जागा आहेत तर त्या भरल्या जाणार आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट होतं. धन्यवाद.